नमस्कार. गावसून पिकलेल्या तवशाची भॅट इल्याबरोबर एक वाटी जाडे तांदूळ धुवून सुकवून घेतले. सुकलेले तांदूळ एक चमचो तूप घालून लाल होईसर भाजून थंड झाल्यावर मिक्सराक फिरवून त्याचो रवो काढून घेतले. सोमता त्याच भांड्यात वायचा खोबरा, एक चमचो जिरा, एक चमचो हळद, 4 वेलचीची बोंडा आणि पाणी घालून फिरवून घेतले. परत गॅसवर कढई ठेवून एक वाटी तांदळाचो रवो आणि पाव वाटी बारीक रवो तूप घालून खमंग भाजून घेतले. कढई उतरवून टोप ठेवले. टोपात तूप घालून वाटून घेतलेला वाटाप परतवून त्याच्यात 2 वाटी किसलेली काकडी, 1.5 वाटी गूळ घातले, शेंगदाणे घातले, चिमचीचा मीठ घालून 5 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेतले. 5 मिनिटांनी झाकण काढून भाजून घेतलेलो रवो घालून एकजीव करून घेतले. रव्याच्या 1.5 पट म्हणजेच 2 वाटी गरम पाणी घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचा. पाणी घातल्यावर गुटळे होतात म्हणून एकसारख्या ढवळून एकजीव करायचा. ढवळून झाल्यावर झाकण ठेवायचा. गॅसवर तव ठेवून त्याच्यावर टोप ठेवून बारीक गॅसवर 20 ते 25 मिनिटं धोंडा शिजवून घ्यायचा. रात्रभर थंड करायचा आणि सकाळी त्याचे असे तुकडे पाडून घ्यायचे. मस्त अप्रतिम चवीचा काकडीचा धोंडा.